अष्टसूत्री प्रगती अष्टवादिनी नेतृत्व, पाच कामं पक्का वादा या हमीपत्राच्या निमित्ताने मी आपलं स्वागत करते. दादांनी सविस्तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यातल्या थोड्या गोष्टी मी फक्त मी आणि अमोलदादांच्या वतीने सांगू इच्छिते, कारण आम्ही दोघंही पुण्याचे वन थर्ड वन थर्ड लोकप्रतिनिधी आहोत. एक तर टँकर माफियाचा जो उल्लेख दादांनी केला, दादांनी वडगाव शेरीचा वगैरे केला, पण हा अनुभव दादांना आणि मलाही येतो. मी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनपासून एक किलोमीटरवर राहते आणि ज्या बिल्डिंगमध्ये राहते तिथेही रोज टँकर येतो. त्याच्यामुळे हे काय फक्त बाहेरच्या गावांपुरतं सीमित नाही, पण पाण्याचा हा प्रश्न किंवा हा टँकर माफियाचा इश्यू हा शहरातही वाढत ला चाललेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यात जातीने लक्ष घालून मार्ग काढणे. लास्ट माईल कनेक्टिव्हिटी, ज्या मेट्रोबद्दल दादा बोलले आता, त्याची एक लास्ट माईल कनेक्टिव्हिटी जोपर्यंत पूर्ण होत नाही, कारण हा प्रयोग दिल्लीत शिलाजींच्या काळात यशस्वीपणे झाला, त्यानंतर मुंबईमध्ये आजही एवढी मेट्रो झाली असली तरी ट्रॅफिक पुण्याचा मुंबईचा कमी होत नाही, याचं कारण लास्ट माईल कनेक्टिव्हिटी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे दादांनी जो उल्लेख केला की आम्ही मेट्रो यशस्वीपणे चालू, ह्याची लास्ट माईल कनेक्टिव्हिटी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत की पहिल्या तीन ते सहा महिन्यात प्रत्येक स्टॉपचं काम पूर्ण झाल्या झाल्या लास्ट माईल कनेक्टिव्हिटी जी गरजेची असते त्याच्यात जातीने लक्ष घालून त्याचा प्लॅन आमचा पूर्णपणे तयार आहे. त्यानंतर प्रदूषण असेल, कचरा असेल, शिक्षण, आरोग्य ह्याबद्दल दादा सविस्तर बोललेले आहेत. पण ह्याची एक सक्सेस स्टोरी, नाहीतर असं होतं की हमीपत्र आलं की सगळ्यांना वाटतं अरे हा आणखीन एक जाहीरनामा आला. हा जाहीरनामातल्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही आधी करून दाखवल्या. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाचं खडकवासल्याचं उदाहरण तुम्हाला सांगते. धनकवडीत विशाल तांबे इथे बसलेले आहेत, दत्ता येतातच आहे आता. तर उदाहरण तुम्हाला एका वॉर्डचे देते, दत्ताचा वॉर्ड बघा किंवा विशालचा वॉर्ड बघा. दादांनी केलेली आत्ता सांगितलेली सगळी कामं जरी आम्ही विरोधात असलो तरी आमचे हे सगळे सहकारी यांनी करून दाखवले. उत्तम शाळा ह्या धनकवडीत आहेत का आहेत, वारज्यात आहेत का आहेत, सिंहगड रोडला आहेत का आहेत. तर चांगल्या शाळा, चांगल्या आरोग्य सेवा, म्हणजे एक सोनोग्राफी करायला हजारो रुपये लागतात, आम्ही काही शे पण नाही, सिंगल डिजिटमध्ये दत्ता धनकवडेंच्या वॉर्डमध्ये आज सोनोग्राफी होते, एक्सरे होतो. त्यामुळे अफोर्डेबल शिक्षण, अफोर्डेबल या सगळ्या आरोग्य सेवा, या सगळ्या प्रदूषणावर ऑलरेडी आमच्या या सगळ्या भागात, माझ्याही भागात आणि अमोलदादांच्या भागात काम चालू आहे. आणि ट्रॅफिक, ट्रॅफिकचा तर सोल्युशन ह्याची गरजच आहे, कारण आता इथून मुंबईला जायचं का इथून मगरपट्ट्यात जायचं. तर मला वाटतं आपण बरेच जण म्हणू हायवेनी मुंबईला गेलेलं सोपं, पण मुंबई पुण्याचा एक ट्रॅफिकचा पूर्ण प्लॅन दादांच्या नेतृत्वात ऑलरेडी तो प्लॅन झालेला आहे. त्यामुळे ही लास्ट माईल कनेक्टिव्हिटी आणि ह्या गोष्टी केल्या तर ह्या सगळ्यातून पुढच्या तीन ते पाच वर्षात पुण्यात एक मोठा बदल झालेला आपल्याला दिसेल. एक छोटासा शेवटचा मुद्दा की अनेक सोसायटीजनी सोलरचं काम अनेक ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर ह्याही गोष्टीचा की जास्तीत जास्त पर्यावरणाचा समतोल ठेवण्यासाठी सोलर कुठल्या कुठल्या सोसायटीजमध्ये, आम्ही हवेलीच्या काही भागांमध्ये ती, त्या भागामध्ये काही सोसायटीजनी काही केंद्र सरकारच्या काही स्कीम्स आहेत त्याच्या माध्यमातून सोलर करून त्यांच्या सोसायटीचा खर्च खूप कमी झालेला आहे. त्यामुळे असेही चांगले इंटरव्हेन्शन्स या सगळ्या भागात झाले. त्या सक्सेस सक्सेस स्टोरी ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्यांची एक मूठ बांधण्याचा एक प्रयोग ह्या हमीपत्रात झालेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात का, तर जरूर होऊ शकतात. त्याच्यामागे फक्त इच्छाशक्ती असली पाहिजे आणि ती इच्छाशक्ती आज व्यासपीठावर सगळ्यांची आहे. या सगळ्या हमीनामाला आम्ही कटिबद्ध आहोत, कारण का पुणे ह्या देशातलं, राज्यातलं नाही, पुणे देशातलं सगळ्यात महत्त्वाचं शहर आहे. फास्टेस्ट ग्रोईंग जी शहर आहे त्याच्यात पुण्याचं एक महत्त्वाचं योगदानही आहे MAHARASHTRA च्या इकॉनॉमीमध्ये, देशाच्या इकॉनॉमीमध्ये. त्यामुळे पुणे हे स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित असलंच पाहिजे आणि याच्यासाठी हा सगळा हे हमीपत्र आहे. आपण आज सगळे आला व्यासपीठावर, सगळे आमचे सहकारी, पदाधिकारी आणि मित्रपक्ष हे आले, त्यांचं मी मनापासून आभार मानते आणि आपण सगळे आला त्याबद्दल आणि नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय आघाडी.
अरे बाबा.